आमच्या पोरांचं होतं काय माहिती आहे या जगात तुम्हाला बाहेरून कुणीही बंधनं घालू शकत नाही या जगात तुम्हाला बाहेरून कुणीही मर्यादा घालू शकत नाही या जगात बाहेरून तुम्हाला दुसरा कुणीही पराभूत करू शकत नाही या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला पराभूत करू शकता हे पहिलं लक्षात ठेवा या जगात दुसरं कुणीही तुम्हाला विजयी करू शकत नाही या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला विजयी करू शकता हे लक्षात ठेवा बंधनं नका घालू मर्यादा घालूच नका आपण हवं हावत ते करू शकतो हवं तसं करू शकतो हवं ते घडवू शकतो हा विश्वास एकदा उरात येऊ द्या सगळ्यात महत्त्वाचा आहे ते सुरुवात करा सुरुवात करा जे काही करायचं आहे सुरुवात करा, करा। रिंगाळत बसायचं नाही पटकन पटकन निर्णय घ्यायचा आणि कामाला लागायचं तुम्ही चंद्रयान मोहिमेबद्दल ऐकलंय मला एका प्रश्नाचं उत्तर द्या चंद्रावर पहिलं पाऊल कुणी ठेवलं नील आर्म पण खरंच नील आर्म चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणार होता का याचं आहे नाही चंद्रावर पाऊल ठेवणार होता एडविन्सी अल्डारीन तो अपोलो यानाचा प्रमुख पायलट होता तो अमेरिकेचा वैमानिक होता स्पेस वॉकिंगचा त्याला अनुभव होता तर नील आर्मोस्ट्रॉंग त्याचा सहाय्यक पायलट तो अमेरिकेचा नवसैनिक होता त्याला स्पेस वॉकिंगचा अनुभव नव्हता तो सहाय्यक म्हणून एडविन्सी अल्डारींच्या सोबत दिला होता हे या अपोलो यान ज्यावेळी चंद्रावर उतरलं त्यावेळी नासाच्या स्पेस सेंटरवरनं पहिला संदेश आला पायलट फर्स्ट आणि एडमिनिस्ट्रालडारी झाला आणि चंद्रावर पाय ठेवणार तोच त्याच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला मी चंद्रावर पाय ठेवला आणि मी तिथल्या गुरुत्वाकर्षणाने जळूनच गेलो तर मी चंद्रावर पाय ठेवला आणि त्या वातावरणात मी भरकटलो तर मी चंद्रावर पाय ठेवला आणि मी कुठेतरी ओढलाच गेलो तर तो त्या विचारातच होता तोपर्यंत नासाच्या स्पेस सेंटरवरनं दुसरा संदेश आला को पायलट नेक्स्ट आणि नील आर्मस्ट्रॉंग पुढं झाला आणि कसलाही विचार न करता त्यांनी चंद्रावर पाय ठेवला आणि चंद्रावर पाय ठेवणारा पहिला मानव मग नील आर्म स्ट्रॉंग मरध झाला एडमिन्सी अल्दारिनमध्ये सगळ्या क्षमता होत्या सगळी कौशल्य होती सगळं सामर्थ्य होतं त्याचा सगळा अभ्यास होता, होता। पण फक्त तो योग्य वेळी निर्णय घेऊ शकला नाही आणि म्हणून तो माघं राहिला आणि पटकन निर्णय घेतला म्हणून नील आर्मस्ट्राँग अजरा मरद झाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट उरात आत्मविश्वास असेल तर पोरं रेंगाळत नाहीत पटकन निर्णय घेतात आणि कामाला लागतात पटकन निर्णय घ्यायला शिकवा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती आणि एकदा निर्णय घेतला की सुरुवात करा मग मागा पुढे बघायची गरज नाही सरळ सुरुवात काही काही लोक निर्णय घेतात पण सुरुवातच करत नाहीत सगळ्यात मोठी आमची अडचण आहे ती ही आहे सगळ्यात मोठी तुम्हाला माहिती आहे जो पहिलं पाऊल उचलतो तोच पोचतो हजार मैलाचा प्रवास एका पावलानीच सुरू होतो सुरुवात तर करायला हवी एका टेकडीच्या पायते एक सदग्रस्त उभा होता वेळ मावळ तिची अंधार पडलेला मी तिथं गेल्यावर त्याला विचारलं का थांबलाय तो म्हटला नाही डोंगरावर जायचं आहे म्हटलं जा ना मग नाही अंधार आहे ना मग मी माझ्या हातातला कंदील त्याला दिला म्हटलं आता जा आणि मी निघून आलो दुसऱ्या दिवशी पहाटे त्या टेकडीवर ते मी पोचलो तर सदग्रस्त तिथंच म्हटलं अरे वा जाऊन आला वाटतं नाही गेलोच नाही म्हटलं का अंधार आहे ना अरे मग कंदील दिला होता ना हो दिला होता ना पण त्याचा उजड फक्त माझ्या पायापुरताच पडतोय मला किती लांब जायचं आहे अरे भल्या माणसात तू चालायला सुरुवात तर कर उजेड आपोआप तुझ्या बरोबर येत जाईल सांगा ना आमच्या पूर्ण सुरुवात कर रे बाकी काही अडचण नाही सुरुवात कर पहिली पटकन अ काय होत शिवाजी महाराजांकडे ना सैन्य ना सामर्थ्य ना संपत्ती रोहिडेश्वरावर रायरेश्वरावर महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली सुरुवात केली का मला सैन्य नसताना का महाराज म्हणले नाही जरा सैन्य वगैरे उभा करू आणि मग सुरुवात करू नाही हो काही नसताना शून्यात नसताना सुरुवात सोळाशे पंचेचाळीसला महाराजांनी राजगड घेतला बेवसाऊ होता आता बेवसाऊ आहे म्हणजे राजगड घेतल्यानंतर तो बांधून काढायला हवा बरं बांधून काढायचा म्हणजे पैसे हवेत पैसे म्हणजे संपत्ती अफाट हवी मग महाराज असं म्हटले का आत्ता तर आपल्याकडे पैसे नाहीत मग कशाला राजगड घ्या जरा फंड्स वगैरे गोळा करू आणि मग घेऊ राजगड नाही वाट नाही बघत बसले महाराज सुरुवात केली सोळाशे पंचेचाळीसला राजगड घेतलाच सोळाशे शेहेचाळीसला त्यांनी तोरणा जिंकला आणि तोरण्याचं बांधकाम करताना महाराजांना सोन्याच्या मोहरानी भरलेले सात हंडे सापडले आणि त्या मिळालेल्या संपत्तीतनं महाराजांनी राजगड बांधून पूर्ण केला महाराज सांगतायत तुम्ही सुरुवात करा जगदंबा आशीर्वाद घेऊन तुमच्या पाठीशी उभा असते सोळाशे सत्तर साली मोगल मराठा संघर्ष प्रचंड वाढलेला औरंगजेबाचं सैन्य होतं पाच लाख आणि महाराजांची फौज अवघी वीस हजार मग महाराज असं म्हटले का त्यांचे पाच लाख आपले वीस हजार डिपॉझिट पण राहणार नाही कशाला अर्ज भरा नाही संघर्षाला सुरुवात केली पुढचं पुढं बघू काय व्हायचं ते सोळाशे सत्तरलाच महाराजांनी प्रबळगड जिंकला आणि या प्रबळगडाची पाहणी करायला महाराज पालखीत बसून प्रबळगडावर निघाले पालखीत बसलेल्या महाराजांच्या शेल्याचं एक टोक पालखीच्या बाहेर लोंबकळत होतं प्रबळगडाच्या गडाच्या एका मार्गावरनं जाताना महाराजांच्या शेल्याचं ते लोमकळणारं टोक तिथल्या बोरीच्या झाडाच्या फंदीच्या काट्यात अडकलं आणि महाराजांना ताण बसला तसे महाराज म्हणाले पालखी थांबवा पालखी थांबली आणि महाराज सोबत त्यांना म्हणाले हे बोरीचे झाड आम्हाला अडवते आहे हे बोरीचे झाड आमच्या पुढं जाण्यावर आक्षेप घेते आहे हे बोरीचे झाड आम्हाला काहीतरी सांगू पाहते आहे इथे काहीतरी आहे खाना आहे। खना, खना। माणसं खणायला लागली गेली दगडे भिंत लागली आहे उकरा उकरा उकरली सत्तावीस घागरी आणि चार कढ या एवढं सोनं महाराजांना तिथं सापडलं आणि या, या संपत्तीतनं महाराजांनी मोगलांच्या विरोधातला संघर्ष अधिक गतिमान केला जिंकला तुम्ही सुरुवात करा सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा राहते पण माणसं कारण सांगतात माणसं सबबी देतात आमची परिस्थिती नव्हती ओ हो, तू गप मला भयान राग येतो असल्या माणसांचा आमची परिस्थिती नव्हती हो परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे सगळ्यात मोठी नाही आम्ही गरीब आहे ना अरे चांगला आहे ना श्रीमंत व्हायला तुला मिळालेली सर्वोत्तम संधी आहे नाही नाही मला जरा बुद्धी कमी आहे उत्तम विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे अरे स्वतःच्या कमतरताना कमीपणा समजू नका कमतरतांचं बलस्थानात रूपांतर करा आणि त्या बलस्थानाच्या बळावर स्वतःच्या कर्तृत्वाचा ध्वज रोवा हे यशाचं सगळ्यात महत्वाचं सूत्र आहे परिस्थिती जर माणसाला अडवत असती तर रस्त्यावरच्या विजेच्या खंबाच्या दिव्याच्या प्रकाशात बसून अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाच्या घटनेचे शिल्पकार झाले नसते परिस्थिती तुम्हाला अडवत नाही उलट प्रतिकूल परिस्थितीच तुमच्यातले उपजत गुण बाहेर काढते चांगली परिस्थितीत उपजत गुण कधीच बाहेर येत नाहीत ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे म्हणून तुम्ही बातम्या वाचल्या असतील श्रीमंतांची पोरं नापास होतात आणि त्यांच्या घरात धुनीबांडी करणाऱ्या मोलकर्णींची पोरं गुणवत्ता यादीत येतात परस्थिती प्रतिकूल परिस्थिती उत्तम गुण बाहेर काढते संकटांना संधी मानायला हवं कारण संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत संकट तुमची उंची वाढवायला येतात अडथळे तुम्हाला थांबवायला येत नाहीत अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात अडचणी तुम्हाला रोखायला येत नाहीत अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात संकट अडथळे अडचणी स्वागत करायलाच हवं कारण तीच तुम्हाला घडवतात तुमच्यातनं मूर्ती घडायची आहे ना मग घाव सोसावेच लागतील ज्या दगडावर घाव बसताय त्याला समजून जावं आपल्यातून सुंदर मूर्ती घडायची आहे म्हणून हे घाव वाट्याला येत आहेत ज्या दगडावर घाव पडत नाहीत त्याच्यातून मूर्ती कधीच तयार होत नाही ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे सगळ्यात मोठी लाल बहादूर शास्त्री रामनगरहून शाळेला जायचंय मध्ये गंगा नदी होती नाविकाला द्यायचे पैसे त्यांच्याकडं नसायचे शाळेच्या वेळेस ते गंगेच्या काठावर यायचे कुणीतरी नाविक म्हणायचा ए लालबहादूर चल येतोयस ना शाळेत नी लालबहादूर म्हणायचं नाही तुम्ही जा का रे नाही मॅडम पैसे आहेत अरे असू दे नंतर दे नंतर तरी कुठून येतील आई सांगते कुणाच्या उधारीचं ओझ आपल्या डोक्यावर नको ठेवूया तुम्ही जा मी येतो ती नौका गेली की लाल बहादूर शास्त्री आपल्या अंगावरचे कपडे काढायचे त्या कपड्यात वया पुस्तकं गुंडाळायचे आणि तीच वया पुस्तक कपड्यांसाठी डोक्याला मुंडास म्हणून बांधायचे आणि सरळ गंगे नदीत उडी घ्यायचे आणि पोहत पोहत पलीकडे जायचे काठावर उतरायचे कपड्या अंगावर परिधान करायचे पुस्तकं हातात घ्यायचे आणि वर्गात जाऊन बसायचे परिस्थितीशी लढत संघर्ष करत तेच लाल बहादूर शास्त्री या देशाचे पंतप्रधान झाले हे आम्ही लक्षात ठेवायला हवं एपीजे अब्दुल कलाम रामेश्वरमला वृत्तपत्र वाटायचं काम करायचे पेपर वाटायचे पेपर वाटणारे ते एपी जे अब्दुल कलाम या देशाचे राष्ट्रपती झाले रिहा बुलोज नावाची अकरा वर्षाची फिलिपाइन्स मधली मुलगी प्रचंड वेगात धावायची तिच्या शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेमध्ये ही रिहा पहिली आली आणि तिची राष्ट्रीय धावण्याच्या स्पर्धेसाठी निवड झाली त्या दिवशी ही अकरा वर्षाची रिहा धावत धावत आनंदात आपल्या वडिलांजवळ आली बाबा बाबा मी शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेत पहिली आली आता मला राष्ट्रीय स्पर्धेत धावायचं आहे माझी निवड झाली आहे वडिलांनी जवळ घेतलं कुशीत घेतलं डोक्यावरून हात फिरवला खूप छान खूप छान रिहा अभिनंदन पण त्याच वेळी वडिलांच्या कुशीतनं बाजूला होत रिहा म्हणाली पण बाबा आता राष्ट्रीय स्पर्धेत धावायचं आहे ना हा बेटा मग मला धावण्याचे बूट हवेत बाबा राष्ट्रीय स्पर्धेत स्पोर्ट शूज घालूनच धावावं लागेल ना त्याच्या आधी मला तसा सराव करावा लागेल बाबा धावण्याचे बूट घ्या ना मला वडील म्हटले घेऊया ना बाळा जरूर घेऊया आणि त्या आनंदात रिहा सरावाला निघून गेली सराव करत राहिली राष्ट्रीय स्पर्धा तोंडावर रा आली चार आठ दिवस राहिले आणि ही रिहा आपल्या वडिलांजवळ आली बाबा स्पर्धा चार दिवसावर आली आहे तुम्ही धावण्याचे बूट घेतो म्हटलेला बाबा घ्या ना बूट ते ऐकल्यावर मात्र रिहाच्या वडिलांचे डोळे पादावले, आपल्या पुरीला जवळ घेत म्हणाले बाळा या महिन्याचा पगारच नाही झाला घ्यायचे होते बूट पण नाही घेऊ शकत मी तुला धावण्याचे बूट नाही घेऊ शकत रिहा रिहाच्या डोळ्यात पाणी तरळलं निघून गेली पण ते असं म्हटली नाही आता मला बोट नाहीत ना मग मी धावणारच नाही ती जिद्दी परत पळायला लागली धावायला लागली सराव करत राहिली राष्ट्रीय स्पर्धा उचाडली ही रिहा बुलोज स्पर्धेत सहभागी झाली बाकीचे सगळे स्पर्धक स्पोर्टचे कपडे घातलेले पाया स्पोर्टचे शूज घातलेले पळायला आणि ही रिहा अनवानी पायानं उभी एक वर तिनं आपल्या पायांकडे बघितलं इतर स्पर्धकांचे पाय तिचं तिलाच कसं तरी झालं सगळे स्पोर्ट शूज घालून आणि मी अनवाणी पायाने काय वाटलं कुणास्टाऊक ती रिहा सर्दीशी बाजूला झाली आणि जखमेवर बांधायच्या पट्ट्या स्वतःच्या पायावर बुटासारख्या बांधल्या आणि त्याच्यावर लिहिलं एन आय के ई जणू काही नायकेचेच बुट तिनं घातलेत आणि जखमेच्या बांधायच्या बेंडेजच्या पट्ट्या पायाला गुंडाळून रिहा बुल धावण्याच्या स्पर्धेत उभा राहिली स्पर्धा सुरू झाली आणि वाऱ्यासारखी तीरासारखी भयान वेगाने रिहा पळत राहिली तिला फक्त ध्येय दिसत होतं आपल्याला जिंकायचंय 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 बस शंभर मीटर दोनशे मीटर चारशे मीटर एक हजार मीटरच्या शर्यती या रिहा बुलोज न जिंकल्या चार सुवर्ण पदक तिनं खमावली ही <laughs> रिहा बुलोज सांगते परफॉर्मन्स बुटात नसतो परफॉर्मन्स डोक्यात असतो